ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्ट संचलित कृषी विज्ञान केंद्र बारामती मार्फत आयोजित कृषी कया आंतरराष्ट्रीय कृषी प्रदर्शनाचा तयारीचा आढावा आज ट्रस्टचे चेअरमन माननीय राजेंद्र दादा पवार, संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रोप्रायटर निलेश नलावडे, विश्वस्त सुनंदाताई पवार तसेच रणजित पवार यांनी घेतली. या प्रदर्शनामध्ये एकशे सत्तर एकर प्रक्षेत्रावरती असलेली विविध पिके पाहत असताना शेतकऱ्यांचा फ्लो कसा असावा, विविध प्लॉटवरती माहिती फलक, तज्ज्ञ व्यक्ती शेतकऱ्यांची माहिती देण्याची व्यवस्था केली आहे. स्टॉलमधील नियोजन, अवजारे, यंत्रे, दालनातील नियोजन, देशभरातून येणाऱ्या शेतकऱ्यांना भोजन, निवास सोय, शेतकऱ्यांना पाण्याची सोय, स्वच्छतागृह इत्यादी बाबतीत नियोजन व सूचना दिल्या आहेत. शेतकऱ्यांची गर्दी लक्षात घेऊन यावर्षी हे प्रदर्शन दिनांक सतरा ते चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान आठ दिवसाच्या केल्यामुळे सुट्टीच्या दिवशी शेतकऱ्यांनी गर्दी करण्यापेक्षा इतर दिवशी शेतकऱ्यांनी प्राधान्य द्यावे असंही सूचित करण्यात आलंय. संस्थेचे विश्वस्त रणजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली भीमथडी अश्व प्रदर्शन दिनांक सतरा व अठरा जानेवारी रोजी करण्यात आला आहे, त्याचाही आढावा घेतला. दिनांक एकोणीस ते बावीस जानेवारी दरम्यान डॉग शोचं आयोजन केलंय. पशुपक्षी प्रदर्शन व सर्व दिवस असणार आहे. या दरम्यान एच एफ कालवडीचा ब्युटी शो असणार आहे. विश्वस्त सुनंदा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली भीमथडी जत्रेत शेतकऱ्यांची भोजन व्यवस्था, चहापान इत्यादींचाही आढावा घेतला. शेतकऱ्यांची गर्दी लक्षात घेता तब्बल पन्नास एकरवरती पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे, त्याबाबत सूचना दिल्या. प्रक्षेत्रावर मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन झाल्यानंतर अप्पासाहेब पवार सभागृह, शारदानगर इथं मान्यवर शेतकऱ्यांना संबोधित करणार आहेत. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी बारामती वार्तापत्र चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.